नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ओम नमः शिवाय. आज आहे श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी प्रत्येक शिवभक्तांनी केलेल्या अनेक उपायामुळे भगवान शिव त्यांच्यावरती खूप प्रसन्न झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या श्रावणी सोमवारी सुद्धा या दिवशी आपण भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर हे उपाय कोणते आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना म्हणजे भगवान शिवांचा महिना असतो आणि या श्रावणामध्ये केलेल्या कोणत्याही उपायामुळे भगवान शिव हे प्रसन्न होतात, तसंच महालक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्यावर प्राप्त होते आणि धन समृद्धी मिळण्यासाठी एक अतिशय प्राचीन असा उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय साधा सोपा असा हा उपाय आहे मैत्रिणींनो. प्रत्येक विवाहित महिलांनी हा उपाय न चुकता करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय कशा प्रकारे करायचा तो आपण पाहूयात आणि उपाय काय आहे ते. तर मैत्रिणींनो, आपण काय करायचं आहे बघा, श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी रात्री आपण आपल्या घराच्या जवळ कोणतंही जे कोणतं शिवमंदिर असेल त्या शिवमंदिरामध्ये जाऊन एक दिवा लावायचा आहे. आता तो कसा लावायचा ते पाहूयात. रात्री पूर्ण अंधार पडल्यावर म्हणजे सहा सातच्या नंतर अंधार पडतो जेव्हा, तेव्हा आपण शिवलिंगाजवळ दिवा लावून महादेवांना प्रसन्न करायचं आहे. असं का करायचं? कारण असं मानलं जातं की जो कोणी दररोज रात्री सिद्ध शिवाची प्रार्थना करतो तो मंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावतो ना, त्याला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. म्हणून हा उपाय आपल्याला या श्रावणी सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी करायचा आहे. तर श्रावणामधील शिवमूठ दुसऱ्या सोमवारची तीळ अशी आहे. तर या दिवशी तुम्ही सकाळी तीळ अर्पण करायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती शिवमूठ म्हणून तीळ अर्पण करू शकता, पण जर नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा शिवमूठ तिळाची अर्पण करायची आहे. आता हा उपाय तुम्हाला मी जो सांगितला तो व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व ग्रहदोष दूर करण्यासाठी आणि त्याचा जो काही वाईट काळ असतो तो टाळण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. यासाठी शास्त्रामध्ये एक कथा सांगितलेली आहे, ती मी कथा तुम्हाला सांगते आणि मग परत एकदा उपाय कसा करायचा तोही सांगते.
मैत्रिणींनो, धर्मग्रंथानुसार प्राचीन काळातील देवांचे खजिनदार म्हणजे कुबेरदेव त्यांच्या मागील जन्मी चोर चोर होते आणि एके रात्री काय होतं, चोरी करण्यासाठी ते शिवाच्या मंदिरात पोचतात आणि रात्रीमुळं तिथं खूप अंधार पडलेला होता आणि अंधारात त्यांना काहीच दिसत नव्हतं. तेव्हा काय होतं, त्यानंतर त्यांनी चोरी करण्यासाठी दिवा लावला आणि दिवाच्या उजेडामध्ये ते मंदिरातील वस्तू चोरत असताना वाऱ्याने दिवा विझला. त्यांनी काय केलं, पुन्हा दिवा लावला, परत वाऱ्याने तो दिवा विझला. अशी प्रक्रिया अनेक वेळा झाली आणि रात्री वारंवार दिवा लावून भगवान शंकर यामुळे काय झाले तर प्रसन्न झाले आणि कुबेर देवांनी न कळतपणे चोरी करताना वारंवार दिवा लावून भगवान शंकरांची पूजा केली होती. परिणामी भगवान भोलेनाथांनी त्यांना पुढील जन्मात देवांचे खजिनदार बनवले. म्हणूनच शास्त्रानुसार श्रावणामध्ये जो कोणी व्यक्ती शिवमंदिरात शिवलिंगाजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावतो त्याला भगवान शंकरांची विशेष कृपा प्राप्त होते. त्यामुळे सर्व प्रकारच्या संकटांपासून त्याची मुक्ती होते आणि सर्व मानवांनी रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावावा, शुद्ध तुपाचा दिवा लावावा. मैत्रिणींनो, सर्व शिव सगळ्या शिवभक्तांनी भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी संपूर्ण शव महिनाभर बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करायचं असतं. आता आपल्यातील बऱ्याच विवाहित ज्या महिला आहेत त्या महिलांनीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगते की एकशे आठ, एक हजार आठ किंवा अकरा असे बिल्बपत्र म्हणजेच बेलपत्र तुम्हाला या ठिकाणी शिवलिंगावर जेव्हा तुम्ही दिवा लावणार आहात तेव्हा ही बिल्बपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या संदर्भात एक पौराणिक कथा आहे की एकदा काय होतं, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी परात्पर पिता ब्रह्मांड देवांना ब्रह्मदेवांना भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी सांगितलं होतं आणि त्यांनी या पद्धतीबद्दल विचारलं असता ब्रह्माजी आनंदित झाले आणि त्यांनी सांगितलं की भगवान शिवाला एक नीलकमल अर्पण केल्यावर जेवढे प्रसन्न होतात तेवढेच ते शंभर कमळ अर्पण केल्यावरही प्रसन्न होतात. तसंच जर तुम्ही एक बेलपत्र किंवा एक हजार नीलकमलांच्या बरोबरीनं आणि एक हजार बेलपत्र अर्पण केल्याच्या फळाच्या बरोबरीचं एक शमीपत्र दिल्यानं ते सुद्धा प्रसन्न होतात. भगवान शिवाला कधीही हळद अर्पण केली जात नाही आणि शंखातून पाणीही अर्पण करू नये. हिंदू धर्मग्रंथानुसार ही दोन्ही कामे शिवपूजेमध्ये निषिद्ध मानली जातात. म म्हणून धार्मिक कार्यामध्ये हळदीला खूप महत्त्व आहे. पण भगवान शिव सोडून इतर सर्व देवी देवतांना हळद अर्पण केली जाते. हळदीचा उपयोग सौंदर्य प्रसाधनांमध्ये सुद्धा होत असल्यानं आणि शिवलिंग हे पुरुषतत्वाचं प्रतीक असल्यानं भगवान भोलेनाथांना हळद अर्पण केली जात नाही. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना आपण शुभ्र वस्त्र अर्पण करावीत.
पांढऱ्या रंगाची वस्त्र कोणतीही अर्पण करावीत, कारण श्रावण महिन्यामध्ये दूध, तूप, दही आणि गाईचं दान केल्यानं भगवान शंकर आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपण जीवनामध्ये जे काही काम करतो त्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळून जातं. म्हणून श्रावण महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. भगवान शिव हे पांढऱ्या फुलांनी, जर पांढऱ्या फुलं तुमच्याकडे असतील, विशेषतः पांढऱ्या कमळांनी भगवान शिवांची श शिवलिंग तुम्ही या ठिकाणी सजवू शकता, कारण यामुळं ते पटकन आनंदी होतात आणि प्रसन्न होतात. भगवान शंकरांना धोत्र्याची फुलं, हरसिंगार, नागकेसरची पांढरी फुलं, वाळलेल्या कमळाची फुलं, तसंच कणेरे, कुसुम, कुश इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल सर्वात जास्त आवडतं. याशिवाय त्यांना बेलपत्र आणि शमीची पानं अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. मैत्रिणींनो, या दुसऱ्या सोमवारी न चुकता तुम्ही तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी एक हजार एक किंवा एक हजार आठ किंवा अकरा बेलपत्र तुम्ही या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती, शिवलिंगावरती न चुकता अर्पण करायचे आहेत. यामुळं तुमच्या नक्कीच इच्छा पूर्ण होतील आणि जे काही संकट आहे ते संकटसुद्धा मार्गी लागण्यास मदत होतं. तर मैत्रिणींनो, भगवान शिवशंकरांना प्रिय अशी बेलपानं आपण जास्तीत जास्त करून शिवांच्या पिंडीवरती व्हायची आहेत आणि ती दुसऱ्या दिवशी काय करायची आहेत, तर आपण पहिल्या दिवशी श्रावणी सोमवारच्या दुसऱ्या दिवशी आपण जी पानं बेलपत्र वाहिली आहेत ती बेलपत्र आपण दुसऱ्या दिवशी घरी आणून आणून त्यातील एक बेलपत्र आपण खायचं आहे. या भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद नक्कीच मिळून जातो. तर या दुसऱ्या श्रावणी सोमवारी विवाहित महिलांनी नक्कीच शिवलिंगावरती अशा प्रकारे बेलपत्र अर्पण करा आणि रात्री झोपताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायला विसरू नका. एकशे आठ वेळा हा मंत्र न चुकता रात्री तुम्हाला म्हणायचा आहे दुसऱ्या श्रावणी सोमवारी. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.